अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. 22 व 24 कॅरेटचे 916 हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता: युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क: सागर कदम, 9225576657.
आसद शाळेचा प्रगतीचा चढता आलेख समाधानकारक, नायब तहसीलदार महेश अनारसे यांचं वक्तव्य. जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना दाखले वाटप. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री 100 दिवस कृती आराखडा उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायत आसद व जिल्हा परिषद शाळा यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा परिषद शाळा आसद येथील विद्यार्थ्यांना नायब तहसीलदार महेश अनारसे, महसूल अधिकारी आत्तार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत डोमासेल दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी सोनिहरा कारखान्याचे संचालक PC Jadhav, उपसरपंच नंदकुमार जाधव, सोसायटीचे चेअरमन संजय जाधव, शालेय शिक्षण कमिटीचे अध्यक्ष किरण जाधव प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना महेश अनारसे म्हणाले, आसद जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थ्यांचा प्रगतीचा आलेख नेहमीच चढता आहे. ग्रामस्थ व शिक्षक यांच्या परिश्रमामुळे सर्व क्षेत्रात शाळेतील विद्यार्थ्यांनी नावलौकिक मिळवलाय. गावाच्या दृष्टीने ही अभिमानाची गोष्ट आहे. शाळेसाठी तसेच विद्यार्थ्यांना सर्वतोपरी मदत करण्याची भूमिका प्रशासनाची राहील. यावेळी तंटामुक्तीचे अध्यक्ष सुरेश जाधव, TM Jadhav, Shubham Pawar, ग्रामसेवक राजशेखर चव्हाण, शाळेचे मुख्याध्यापक रामचंद्र देशमुख, बाळासाहेब चोपडे, सचिन घोटाळे, सुतार मॅडम यांच्यासह पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळासाहेब चोपडे यांनी केलं. प्रस्तावना मुख्याध्यापक रामचंद्र देशमुख यांनी केले. तसेच सुहास जाधव, दादासाहेब भोकरे यांनी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक अमोल जाधव यांनी मानले. विशेष प्रतिनिधी देवराज कडेगाव, सांगली.